तर दादांना श्रद्धांजली घालायची वेळ येईल, माझ्या पुढं खरा शब्दच नाही. आणि ही वेळ, दुर्दैवी वेळ आज आपल्या आसूकरांना येईल असं कधीच स्वप्नात पण वाटलं. रणजित दादा, जेव्हा मी निर्णय घेतला दादांबरोबर राहायचं आणि तुमच्यावर यायचं, हिथंच ह्याच व्यासपीठ, ह्याच ठिकाणी आम्ही ते निर्णय घेतला होता भोसले साहेब. आणि तेव्हापासून आजपर्यंत दादांनी प्रचंड विश्वास आणि साथ आपल्याला दिला. जो नेहमी म्हणायचा मी कामाचा माणूस आहे, दादाची ओळख म्हणजे मी कामाचा माणूस आहे. आणि एकदा दादानी शब्द दिला तो शब्द राखला. हे दोन गोष्टी त्या व्यक्तीबरोबर नेहमी मला आठवण होते. तिसरं तो माणूस म्हणायचा की दादा नेहमी म्हणायचा की महाराष्ट्र कधी झोपत नाही. देवाभाऊ 3 पर्यंत काम करतायत आणि दादा 4ला उठून काम करतायत. अशी ही देवाभाऊ आणि अजितदादांची जोडी, हा महाराष्ट्राला लाभलेली ही जोडी आज कुठे तर फुटलेली दिसते. आणि ही जोडी, अशी जोडी महाराष्ट्राला कधीच मिळणार नाही असं म्हटलं तरी वावगं होणार. दादा कधी राजकारणाच्या पलीकडे नेहमी विचार करायचे आणि त्यांनी जे विश्वास आपल्याला दिला आपण सर्वांनी लक्षात ठेवा. मित्रांनो, 14 महिन्यापूर्वी जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस या तालुक्यातनं नाहीशी झाली होती तेव्हा आम्ही उभा राहायचा प्रयत्न केला आणि रणजितदादांच्या साथच्यामुळं आपण एक सामान्य माणूस, शेतकरी माणूस सचिन दादासारखा आपण सर्वांच्या तुमच्या सहकार्याने दादांच्या चिन्हावर आपण आमदार केला. हा फलटण तालुक्यात काय होईल, अख्ख्या महाराष्ट्राच्या लक्ष लागलेला हा विधानसभा मतदारसंघ तेव्हा 20,000 आपल्या सर्वांच्या सहकार्याने सचिन पाटील. त्याच्यानंतर नगरपालिका झाली, परत पत्रकार आणि सर्वांना मोठी चर्चा की घड्याळ कुणाला मिळणार. दादांनी आमच्या दोघांवर विश्वास ठेवून घड्याळ आम्हाला. आणि मग ही शेवटची इलेक्शन आप्पा पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, रणजित दादा आणि मी जेव्हा दादांना भेटलो, आम्ही सांगितलं की आम्ही एकत्रच राहून आम्ही इलेक्शन लढवणार. अख्ख्या सातारा जिल्ह्यात राष्ट्रवादी आणि शिवसेनाची युती झाली, परंतु मित्रांनो फलटण तालुक्यात राष्ट्रवादी आणि भाजपची युती झाली. हा विश्वास दादाने मला दिला. हा विश्वास मी सामान्य कार्यकर्ता आहे. माझ्या पुढचे लोक फार मोठे आहेत, 25-25 वर्ष मंत्री राहिलेले, 30 वर्ष आमदार राहिलेले. मी साधा जिल्हा परिषद सदस्य पण नाही, परंतु जे शब्द मला दिलता दादांनी, हा शब्द दादांनी पाळला आणि तो शब्द आपण सर्वांनी पण कायमचा पाळला. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की माणूस किती मोठा किती छोटा असो, पण एकदा दादाने शब्द दिला आणि पाठीवर थाप टाकली, ती थाप कधीच काढणार नाही. मला विश्वास होता. कित्येक वेळेला पत्रकार सगळ्यांना विश्वास नव्हता, मला विश्वास होता की माझ्या दादाने जे मला शब्द दिला, साथ दिला, त्याच्याबरोबर ते कायम राहतील, ही विश्वास कायमचा होता. कालची आम्ही दवाखान्यात होतो, एक घटना म्हणजे एक दृश्य असं झालं की आम्ही जेव्हा दवाखान्यातनं बॉडीचं दर्शन घेऊन दादा मी बाहेर पडलो तेव्हा धीरू तिथं आलता आणि धीरू एकदम दादांच्या गळ्यात पडून रडला आणि तेव्हा आमच्या सगळ्यांच्याच डोळ्यातनं अश्रू आले. मग रणजित दादा असतील, सचिन पाटील असतील, मी असो, विजय दादा पण, विजय कदम पण तिथं होते. आणि म्हणजे ते भाव इतका होता की आता दादा खरंच गेलाय आपल्या. 9 वाजता बातमी आली तेव्हा अनिल तुम्ही आपण पवारवाडीत बसलो होतो आणि दादा तुमचा फोन आलता की पाडेगावला निघा तुम्ही. तेव्हा मी दादांना सांगितलं की अजित दादा गेले, आता खरं वाटलं. म्हटलं परत खात्री करा आणि सांगा. कुणालाच खरं वाटलं नाही, परंतु ती घटना अशी होती की अख्ख्या महाराष्ट्राला खरं वाटलं. मित्रांनो, आपल्यावर प्रचंड प्रेम करणारे दादा आसू करता आपण त्यांना पूल मागितलं, त्या व्यक्तीने एका क्षणभर निघून लावलं नाही, आपल्याला 20 कोटीचा पूल दिला. आपण नेहमी सांगायचो की आसूची नाळ बारामती बरोबर जोडली आहे, आपलं सगळं दळणवळण बारामतीला आहे, काही झालं तरी किरकोळ आपला व्यापार बारामतीला आहे, आपलं डॉक्टर आपण बारामतीला जातो. फलटणला नुसतं आपलं तहसीलदार प्राण काम असलं तर दादा आम्ही फलटणला जातो, नाही तर बाकीचं सगळं भोसले साहेब आमचं बारामतीला कनेक्टेड आहे. आणि ते कनेक्टिव्हिटी ठेवण्यासाठी, ते जोडण्यासाठी आपल्याला दादाने पूल दिलं, तुमच्या डोळ्यापुढे काम सुरू झालं. हा माणूस परत होणं नाही महाराष्ट्रात. मी म्हणजे बोलण्यासारखं काही शब्दच राहिले नाही.
त्या माणसाने, ज्या व्यक्तीने एवढं साथ आणि प्रेम, प्रेमपेक्षा एक विश्वास की मी आहे तुमच्या बरोबर, तुम्ही पुढे लढा, हा विश्वास देण्याकरता दादा आज कोण नाही आपल्या. मी पूर्वी 14 महिन्यापूर्वी आपल्या पुढे भाषण करताना सांगितलं होतं की मी आज शून्य आहे, आता ह्याच्या पुढे तुम्ही मला कसं साथ देताय त्याच्यावरनं मी शून्य राहू का 100 होऊ. तुम्ही मला आमदारकीला साथ दिली, नगरपालिकेला साथ दिली, आज परत माझ्या पुढे अंधार आहे दादा. मला कळत नाही की पुन्हा कुठे जावं आणि काय करावं. तर नेतृत्व जे एकच नेतृत्व होतं भोसले साहेब, तेच हरपले. प्रचंड विचार डोक्यात येतात आणि कालपासून की काय करावं आणि काय नाही, कसं काय करावं. जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन सामने आहे. हक्कानं आपण या मतदारसंघात घड्याळाचं चिन्ह घेतलं, ही जबाबदारी आपली आहे. खरं जर श्रद्धांजली अजितदादांना तुम्हाला सर्वांना द्यायचं असलं तर या तिन्ही उमेदवार घड्याळाला तुम्ही विजय करशील. ही शेवटच आपल्याला दादांना श्रद्धांजली. आपल्याला दादांचा विचार, दादांनी जे विश्वास आपल्यावर टाकला ते विश्वासाला आपण तडा जाऊ देऊ नये, एवढी मी आपल्याला विनंती करतो. मित्रांनो, आज इथं म्हणजे दादा माझ्या गावातले 12 बलुत्याचं गाव आहे, सर्वच समाज मला दिसतात, मुसलमान दिसतात, सर्वच समाज इथं दिसतात. शांत यांनी जवळजवळ 1 तास लोक श्रद्धांजली दादांना व्हायच्या. हा गाव एक टोकाचा गाव, 3 जिल्ह्यात 4 तालुक्याच्या सीमेचा गाव. हा गावावर म्हणजे दादा आता तुम्ही लक्ष ठेवायची तुमची जबाबदारी आहे. आजपर्यंत अजितदादांनी आपल्यावर लक्ष ठेवलं, आपलं मागणी आपल्याला काही लागलं तर आम्ही भेटू शकलो. आम्हाला दादांतर जायला कधी अपॉइंटमेंट लागली, गेलो तर डायरेक्ट भेटावं. त्या माणसानं कधीही आपली भेट अन्नादादा नाकारली नाही. कितीही गडबड असलं तरी आपलं दोन शब्द, आपलं लेखी काय असेल तर द्यायचं आणि त्या माणसाने मंजूर करायचं. एकतर्फी प्रेम होतं, ते देत राहिले, आपण घेत राहिलो.
एमकेने जी आठवण सांगितली ती खरंच आहे. 2006 मध्ये जेव्हा आमच्या आई वारल्या तेव्हा दादा टाइमचा पक्का होता आणि त्यांचे ड्रायव्हर टाइम मध्ये आले नाही दादा, म्हणून ते स्वतः गाडी चालवत आले. आणि बंधाऱ्यापाशी पोचल्यानंतर निम्म्या बंधाऱ्यात दादा थांबले. मोबाईल बिबाईल काही नव्हता. आणि तिथं कोणतर मोटरसायकलवाला कुठे येत होता, म्हटले अरे जाऊन सांग मी आलोय आणि अडकलो इथं. मी त्याच मोटरसायकलवर परत आलो आणि दादांना मी गाडी चालवायला बसलो का मला बंधाऱ्यावर जायची सवय होती. परंतु भोसले साहेब ऑटोमॅटिक गाडी त्यावेळेला चालवायची आम्हाला नव्हती. आणि बसल्यानंतर दादाला म्हटलं, दादा गिअर कसं बसतात? दादा म्हटलं बोंबला आता काय करू यार. म्हटलं नाही, म्हटलं ऑटोमॅटिक गाडी आयुष्यात कधी चालवली नाही. म्हणून ते त्यांच्याकडे तेव्हा लँड क्रुझर होती, प्राडो. आणि म्हटलं दादा गिअर बदला, मी नेतो पलीकडे. का खरंच ऑटोमॅटिक गाडीची तेव्हा कोणाला कोणाला सांगू तरी त्यांनी गिअर बदललं. म्हटलं मी चालत जाऊ का काय? म्हटलं आता जाऊ, एकत्र पडलो तर एकत्र पडू, नाही तर आपण पार जाऊ. असा यो दादा होता की एकदा टाइम दिली, ड्रायव्हर आला नाही तरी आपण टाइम बदलला नाही. 7:30चं टाइम भेटायला दिली, 7:30ला आहे. जो माणूस माझ्या परिवारच्या दुःखात आणि सुखात होता, जो माझ्या आई वडिलांच्या मृत्यूच्या वेळेला मला सांत्वन करायला आला आणि माझ्या मुलाच्या लग्नाला की आशीर्वाद द्यायला आला, तो दादा मी कधीच विसरू शकणार नाही. हा दादा जेव्हा स्टेजवर आला आणि तेव्हा एखादं लग्न असं दादा क्वचित होईल की जेव्हा शरद पवार साहेब आणि अजित दादा एका लग्नाला येतात, नाही तर कधीच येत नाही. ते दोघं लग्नाला आले आणि सांगितलं की दादा जे नाहीत म्हणून मी आशीर्वाद द्यायला आलो. असा हा पवार कुटुंब, हा पवार कुटुंब आमची तिसरी पिढींची संबंध. दादांचं तुम्हाला सर्वांनाच माहित आहे की साहेबांबरोबर कित्येक वर्ष होते, त्याच्यानंतर मी होतो 99 पासून आणि आता गेल्या एक वर्षापासून धीरूचा संबंध दादांबरोबर आला. आणि रणजित दादा नेहमी माझी चेष्टा करायचे की अजित दादा धीरूला पहिलं टाइम देतात आणि तुम्हाला टाइम देत नाही. त्यांच्या साथीला विजय कदम पण बॉम्बेत कधी कधी म्हणायचा, अहो धीरू इथं आलाय आणि तुम्ही कुठे आहे? असा ह्यो अजित दादा ह्या आमच्या तिसऱ्या पिढीबरोबर संबंध ठेवलेला अजित दादा आज आपल्याबरोबर नाही आहे. मी जास्त वेळ घेत नाही, परंतु काळेश्वर चंद्री एवढंच प्रार्थना करतो, ज्या पद्धतीने दादांचं दुर्घटना झाली, ज्या पद्धतीने नीतीने त्यांना घेतलं, हा चुकीचा निर्णय झाला. परंतु एक झालं दादा की त्या कर्मभूमीत भोसले साहेब विमान कुठेही कोसळू शकलं, पण विमान त्यांच्या कर्मभूमी जन्मभूमीलाच कोसळलं. बारामतीला लँड होतानाच कोसळलं.
म्हणजे दादांनी शेवटी आणि जाता जाता दादांच्या छातीवर त्यांची कामाची फाईल होती. म्हणजे जगले बारामती करता आणि गेले बारामती करता असं म्हटलं तरी कुठे चुकीचे होणार नाही. फाईल त्यांच्या हातात आणि विमान कोसळलं. हा दादा, हा कामाचा दादा, हा वैयक्तिक दादा, शब्दाचा दादा, आपल्या सर्वांचा दादा आज आपल्यापासून गेलाय. त्याची आठवण म्हणून आपण कायम एकत्र राहू आणि हाच विकास, त्यांचा जे म्हणणं होतं विकास विकास, हाच विकास आपण कायम करशील, एवढंच मी बोलून माझं दोन शब्द संपवतो.